हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मध्येच असाल, असायलाच हवेत. काल काही एक कांड झालेलं आहे, ते तुम्हाला पुढे कळलंच. थोडक्यातच वाचलं आमचं घर, नाहीतर सगळं उद्ध्वस्त झालं असतं. थोडक्यात वाचलं. चिऊ भरपूर रडत होती, ते पाहून तिला सोडून.
ए स्वामी, स्वामी, तू औषध का सांडला? हां, औषध कुठे सांडला तू? औषध कुठे सांडला? औषध दाखव, औषध कुठे सांडला तू? औषध कुठे सांडला दाखव. चल मला पटकन, चल पटकन मला दाखव. धर माझा हात, धर, घे हात, धर हात धर. चल, औषध कुठे सांडला दाखव. चल ये ये दाखव, औषध कुठे सांडला बाबू माझं? बाबा औषध कुठे सांडलं स्वामी माझं? नाही दाखवायचं. हे बघा, तापाची अख्खी बॉटल रिकामी केलेली आहे, अख्खा औषध सांडून दिलेलं आहे सगळं, पाहू शकतात. आणि त्याच्या कपड्यावर पण सांडलेलं आहे. हे बघा.
सकाळी उठल्या उठल्या बघा स्वामीची नाटकं आहेत ही.
स्वामी, स्वामी, ए स्वामी, तो औषध का सांडला मला सांग बरं पटकन. काल ह्या होल्डिंगला आग लागली होती रात्री. शॉर्ट सर्किट झालं असेल ते वायरिंगमुळं. ते बघता बघताच नाही का घरामध्ये एक कांड होऊन बसलाय. तुम्हाला दाखवते चला मी. ह्या होल्डिंगचं आग विजूस बघूस तर का रात्री तिथून वायरिंग वगैरे गेलेत ना भरपूर. शॉर्ट सर्किट झालं असेल, त्याच्यामुळं आग लागली असेल ती. आत्ता झालीत माझी सगळे कामं वगैरे, आंघोळ वगैरे झाली आहेत, कपडे वगैरे धुतलेले आहेत, कपडे वगैरे वाळू घातलेले आहेत, तुम्हाला दाखवते. सगळं स्वच्छ केलेलं आहे, बाहेरलं वगैरे पुसून वगैरे घेतलेलं आहे, पाहू शकतात. मिरच्या वगैरे स्वच्छ केलेल्या आहेत, निवडून ठेवलेल्या आहेत. आणि चहा, या चहा प्यायला, चहा पिते आत्ता मी या टायमाला. 1:30 वाजून गेलेले आहेत. आता चहा पिते मी. चहाचा कप बाहेर ठेवलेला आहे. या चहा प्यायला.
आज सोमवार आहे, त्याच्यामुळं मग केस वगैरे स्वच्छ केलेत, केस वगैरे धुवून घेतलेले आहेत. काय झालं की ते होल्डिंगला शॉर्ट सर्किट झाल्यामुळे तिथे थोडीशी आग लागली. आग लागल्यामुळं नाही का ते मग बघायला गेले बाहेर आणि दुधाचा गॅस एकदम फास्ट होता, म्हणजे अख्खं 1 लिटर दूध होतं त्या पातेल्यामध्ये, तेवढं दूध ठेवलं होतं मी ते ह्याला तापवायला आणि ते बघायला लागले आणि गॅस फास्ट असल्यामुळे नाही का दूध सगळं उतू गेलं किचनवर. किचन पूर्ण खराब झालेलं आणि किचन खराब झालेलं होऊ दे, किचन खराब व्हायला काय नाही प्रॉब्लेम, आणि दूध उतू गेलं तरी त्याचाही काही प्रॉब्लेम नाही. पण काय झालं माहिती का, पातेलं एकदम काळं लाल झालं होतं, लाल लाल काळं धूर निघायला लागला अख्खा घरात, काहीच दिसेना आतमधल्या बाजूला. मग अशी पटकन जाऊन नाही का मुलांना बाहेर ठेवलं, आतमध्ये गेले पटकन आणि गॅस बंद केला, धूर बाहेर घालवलं, खिडक्या वगैरे उघड्या ठेवून. धूर बाहेर गेल्यानंतर मग सुचायला लागलं की बापरे, मग 1 मिनटं काहीच सुचलं नाही की मला काय झालंय घरात नाही का. पटकन वास यायला लागल्यावर मी आतमध्ये बघायला लागली, बापरे कोणाचं काय जळायला लागले म्हणून. तर बघते तर माझ्या घर गेले बाहेरची आग बघायला आणि लागली घरात आग. असं म्हणतात ना, स्वतःच्या बुडाखाली अंधार आणि दुसऱ्याला उजेड दाखवायचा प्रयत्न करतात, तसंच काहीच माझ्यासोबत झालेलं. स्वतःच्या घरातच आग लागायची बारी आली आणि मी बाहेरच्या आगला बघायला गेले होते. हे पाहू शकतात पातेल्याची हालत काय झालेली आहे. अख्खं घरामध्ये काळं धूर झालं होतं एकदम, असं म्हणजे नाही का श्वास कोंडल्यासारखं झालं होतं. जेव्हा वास यायला लागला बाहेर तेव्हा मी आतमध्ये घरात येऊन बघते तर माझा गॅस चालू आहे, पातेलं एकदम लाल झालेलं, धूर झालेला आहे, फक्त आगच लागायची बाकी होती आणि लक्षातच नाही आलं नाही का पटकन असं म्हणजे काय करावं ते. पटकन गॅस बंद केला आणि खिडक्या वगैरे उघडल्या आणि मग दूध आणायला गेली. दूध नव्हतं माझ्याकडे, एवढंच होतं, 1 लिटर दूध होतं पूर्ण. 1 लिटर दूध अख्खं ते गॅस ऑन मोठा असल्यामुळे नाही का गॅसची फ्लेम मोठी होती, तर ती गॅस दूध सगळं सांडलं आणि ती पूर्ण पातेलं जळून गेलेलं आहे. पाहू शकतात तुम्ही पातेल्याची हालत काय झालेली आहे. जेव्हा मी दूध आणायला गेली होती दुकानला तेव्हा तिथपर्यंत वास येत होता. मी त्यांना दुकानदारांना म्हटलं पण बघा वास येतो की नाही दुधाचा जळलेला, तर हा भरपूर मग ते म्हणतात नाही का वर भरपूर धूर झाला असेल. मी म्हणलं हो भरपूर धूर झाले, आता मुलांना दूध नाही म्हणून दूध न्यायला आले म्हणलं. फक्त आगच लागायची बाकी होती. किचन बिचन सगळं खराब झालेलं होतं मी एकदम दुधाने. रात्री थोडंसं असं धुवून घेतलंय, आता ते व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. पाहू शकतात.